राम राम शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. शेतकरी मित्रांनो, HP king editor या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण पाहणार आहोत आजचे ताजे सोयाबीन बाजारभाव. हा सुनील तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ आणत राहील. जर शेतकरी मित्रांनो, आपण HP king editor या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला रोजचे सोयाबीनचे ताजे अपडेट मिळत राहील. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
अरे मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है.
मेरे को भी हो रहा, देखिए.
आजचे ताजे सोयाबीन बाजारभाव. बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आलेली आहे 192. कमीत कमी दर लागलेला आहे 3500 रुपये. जास्तीत जास्त दर लागलेला आहे 4303 रुपये. सर्वसाधारण दर लागलेला आहे 4251 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जळगाव. आवक आलेली आहे 9. कमीत कमी दर लागलेला आहे 4100 रुपये. ते जास्तीत जास्त दर लागलेला आहे 4100 रुपये. सर्वसाधारण दर पण 4100च आहे. बाजार समिती आहे बार्शी. आवक आलेली आहे 364. कमीत कमी दर लागलेले आहे 4300. जास्तीत जास्त दर लागलेला आहे 4325. सर्वसाधारण दर लागलेला आहे 4311. त्यानंतर बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आलेली आहे 40. कमीत कमी दर लागलेला आहे 4330 रुपये. जास्तीत जास्त दर लागलेला आहे 4330 रुपये. सर्वसाधारण दर लागलेला आहे 4330 रुपये. बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली आहे 46. कमीत कमी दर लागलेला आहे 3800. जास्तीत जास्त दर लागलेला आहे 4325 रुपये. सर्वसाधारण दर लागलेले आहे 4285 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली आहे 9313. कमीत कमी दर लागलेला आहे 4300. जास्तीत जास्त दर लागलेला आहे 4435 रुपये. सर्वसाधारण दर लागलेला आहे 4380 रुपये. बाजार समिती आहे लातूर मुरुड. आवक आलेली आहे 50. कमीत कमी दर लागलेला आहे 4100. जास्तीत जास्त दर लागलेला आहे 4325. सर्वसाधारण दर लागले आहे 4200 रुपये. बाजार समिती आहे बीड. आवक आलेली आहे 85. कमीत कमी दर लागलेले आहे 4150 रुपये. ते जास्तीत जास्त दर लागलेले आहे 4240 रुपये. सर्वसाधारण दर लागले 4217 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे उमरगा. आवक आलेले 1. कमीत कमी दर लागलेले आहे 4150 रुपये. जास्तीत जास्त दर लागलेले 4150 रुपये. सर्वसाधारण दर लागलेले 4150 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सिंधू सेलू. आवक आलेली आहे 75. कमीत कमी दर लागलेला आहे 3850 रुपये. जास्तीत जास्त दर लागलेले आहे 4050 रुपये. सर्वसाधारण दर लागलेले 3950 रुपये.
त्यानंतर बाजार समिती आहे जालना. आवक आलेली आहे 825, कमीत कमी दर लागलेले आहेत 3500 रुपये, जास्तीत जास्त दर लागले आहे 4275 रुपये, सर्वसाधारण दर लागले आहे 4225 रुपये. धन्यवाद.